नमस्कार मित्रांनो, Pragmic Marathi कथांच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोस्तांनो, चला तर आजच्या कथेला सुरुवात करते. P S I Devansh Patil पुण्यात नवीनच जॉईन झाला होता. मागच्याच आठवड्यात एका रेव पार्टीत त्याने दोनशे एकोणसत्तर तरुण तरुणींना पकडले होते. गणेशोत्सवामध्ये डीजे वाजवणे बंद केले होते. अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये तो मार्गदर्शन करत असे. पी एस आय देवांशचे व्हिडिओ अनेक तरुण यूट्यूबवर पाहत असत. त्यांच्या सेमिनारमध्ये तरुणांच्या गर्दीचा लोट उसळत असे. पण करिअरसोबतच पाटील कुटुंबीय त्याच्या विवाहाची जोरदार तयारी करत होते. पुढच्याच आठवड्यात एका ठिकाणी मुलगी पाहायला देवांश त्याच्या कुटुंबियांसोबत गावाकडे जाणार होता. देवांशने हो म्हणताच साखरपुडा होणार होता. पटवर्धनांची ज्येष्ठ कन्या जिज्ञासा पाटील कुटुंबाने पसंत केलेली होती. जिज्ञासा एम बी ए झालेली होती. चार वर्षांपासून पुण्यातच हॉस्टेलला राहून शिकत होती. पटवर्धन गावाकडे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक होते. त्यामुळे पाटील कुटुंबाला बक्कळ हुंडा मिळणार होता. दोन्हीही प्रतिष्ठित घराणे, वधूवर उच्चशिक्षित, देखणे, एकमेकांना साजेसे. केवळ देवांशची पसंती बाकी होती. एवढी सुंदर, उच्चशिक्षित, शिवाय परिचित कुटुंबातली मुलगी अजून कुठे भेटणार? मनासारखे स्थळ आहे, मामा बोलत होता. आता कधी जिज्ञासाला पाहतो असं झालं होतं देवांशला. तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी कथा मी आज सांगणार आहे. तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तरे देईल. थोड्याच वेळात पाटील कुटुंब पटवर्धनांच्या अंगणात पोहोचले. पटवर्धनांनी यथोचित पाहुणे मंडळीचे स्वागत केले. चहा पोह्यांचा कार्यक्रम झाला. नंतर वधूकन्या जिज्ञासा चहा पोहाचा ट्रे घेऊन, डोक्यावर पदर घेऊन हॉलमध्ये दाखल झाली. पण नियोजित वधूचा चेहरा पाहताच देवांशचा चेहरा खाडकन उतरला. देवांशला कप देताना जिज्ञासा आणि देवांशची नजरानजर झाली आणि जिज्ञासालाही आता मी कुठे माझा चेहरा लपवू असे झाले. पुण्यात धाड टाकलेल्या रेव पार्टीत देवांशने जिज्ञासाला पकडले होते.
कोणत्या तरी मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीचा फोन तिला आल्यामुळे तिला आणि तिच्या मैत्रिणीला पकडूनही सोडून देण्यात आले होते. जावाई बापू, आमची जिज्ञासा सर्वगुणसंपन्न आहे. तुम्हाला काही विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. अहो पटवर्धन, आपल्यासमोर ते काय बोलणार, आतल्या खोलीत जाऊ द्या त्यांना. देवांशचा मामा बोलत होता. हो हो नक्कीच. जिज्ञासा, जावई बापूंना आतल्या खोलीत घेऊन जा. देवांश जिज्ञासाच्या मागे खोलीत शिरला. जिज्ञासा खूप घाबरलेली होती आणि तिला स्वतःची लाज देखील वाटत होती. देवांश पलंगावर बसला होता. जिज्ञासाने पटकन खोलीचा दरवाजा बंद केला आणि दरवाजाजवळच उभी राहिली. मला असं वाटतं बोलण्यासारखं काहीच नाहीये मिस जिज्ञासा. विनाकारण एकमेकांचा वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. जिज्ञासा काहीही न बोलता गुपचूप उभी होती. देवांश दरवाजा उघडून हॉलमध्ये गेला. हॉलमध्ये शिरताच देवांशच्या होकारासाठी सर्वजण आतुर झाले होते. पुढे काय करायचं देवांश? पाटलीनबाई म्हणाल्या. आई, घरी जाऊन आपण पाहू, आता निघूया. ठीक आहे, काही घाई नाही. शांततेत विचार करून निर्णय घ्या. आम्ही तुमच्या फोनची वाट बघू. देवांशच्या उत्तराने सगळ्यांचीच निराशा झाली. पटवर्धन तर एवढे चांगले स्थळ हातातून गेले म्हणून खचूनच गेले. आपण पार्टीत जाऊन एक खूप मोठी चूक केली, पण आता जर मी माझी बाजू देवांशसमोर मांडली नाही तर मी आयुष्यात दुसरी चूक करेन. जिज्ञासा मनोमन विचार करत होती. शेवटी जिज्ञासाने स्वतःहून देवांशला भेटायचे ठरवले. एक दिवस त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये ती जाऊन पोहोचली. देवांश त्यांच्या फाईलवर पोलीस स्टेशनमध्ये फाईल चाळत बसला होता. जिज्ञासा घाबरतच त्याच्या समोर उभी राहिली. मला बोलायचं होतं तुमच्याशी. बोला. जिज्ञासाला पोलीस स्टेशनमध्ये इतक्या माणसांमध्ये कसं बोलावं हे समजतच नव्हतं. ती दोन मिनिटं शांतच उभी झाली. देवांशही फाईलमध्ये डोके घालून बसला होता. आपण बाहेर बोलूया का प्लीज? ठीक आहे. दोघेही एका झाडाखाली आले. मी चार वर्षापासून पुण्यात शिकते. माझी रूममेट सतत रेव पार्टीत जात असते. त्या दिवशी मी माझ्या रूममेटसोबत पार्टीत गेले, पण आजपर्यंत मी कोणत्याही प्रकारचे ड्रिंक घेतलेले नाही. तुम्ही हवं तर माझी ब्लड टेस्ट करू शकता. तुम्ही तर पोलीस खात्यात आहात. माझ्याबद्दल सर्वत्र तुम्ही चौकशी करू शकता. आयुष्यात प्रथमच माझा तोल गेला. माझ्याकडून चूक झाली. मी मान्य करते. मुळात मी वाईट मुलगी नाहीये. एवढंच मला सांगायचं होतं. त्याशिवाय तुम्ही माझ्या कुटुंबियांना माझ्याबद्दल काही सांगितलं नाही, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. बस एवढंच. येते मी.
जिज्ञासाला अपेक्षा होती की देवांश तिला थांबवेल, पण तसं काही घडलं नाही. देवांशचे कुटुंबीय सतत त्याला नकाराचे कारण विचारत होते, पण त्याला एकही कारण सापडत नव्हते. जिज्ञासा एवढं चांगलं स्थळ आपल्या मूर्खपणाने गेलं म्हणून हमसून हमसून हॉस्टेलच्या खोलीत रडत बसायची. तिची ती अवस्था पाहून एके दिवशी तिची दुसरी रूममेट तनया थेट देवांशच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसली. नमस्कार सर, मी जिज्ञासाची मैत्रीण. तुम्ही लग्नाला नकार का देत आहात याचं मला कारण जाणून घ्यायचंय. माझं बोलणं उद्धटपणाचं आहे, पण गरजेचं आहे, कारण तुमचा निर्णय चुकतो आहे. पण गरजेचं आहे. दोन्ही कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींनी संबंध जोडले, याचा अर्थ वधूवर एकमेकांना साजेसे होते म्हणूनच ना. राहिला जिज्ञासाच्या पार्टीचा प्रश्न, तर ती त्यातली मुलगी नाही. आमची एक रूममेट रोज पार्ट्यांना बाहेर जाते. जिज्ञासा एक मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी. तिला सहजच वाटलं की एक रात्र आपणही जाऊन पाहावं की तिथे नेमकं होतं काय. त्याबाबत तिला आजही पश्चाताप होतो आहे. आपल्या चुकीमुळे तुमच्यावर तुमच्यासारखा वर गमावून बसली म्हणून निराश झाली आहे. तिच्या डोळ्यातले पाणी थांबत नाहीये. एक सून म्हणून तीच तुमच्या कुटुंबाला शोभून दिसेल. पुन्हा एकदा शांत डोक्याने विचार करा. येते मी. हे संभाषण पोलीस स्टेशनमध्ये सर्वजण ऐकत होते. एक सिनियर येऊन बसले. काय भानगड आहे? काही नाही सर, एक मुलगी आहे. मला ओझरती माहिती आहे. तुझ्या वडिलांशी मी बोललो आहे. आयुष्यात प्रत्येकाकडून चुका होतात. शिवाय तुझ्या कुटुंबियांना त्या मुलीबद्दल सर्व माहिती काढलेली आहे. तू विनाकारणच जास्त ताणतो आहेस असं मला वाटतं. आता मात्र देवांशने पुन्हा एकदा जिज्ञासाचा विचार करायला सुरुवात केली. सर्व लोकांकडून माहिती काढली आणि त्याचाही विश्वास बसला की जिज्ञासा एक सुसंस्कृत मुलगी आहे. दुसऱ्याच दिवशी तो जिज्ञासाच्या कॅन्टीनमध्ये जाऊन बसला. जिज्ञासा आपली टेबलवर डोके ठेकवून खाली मान घालून बसली होती. नको यार, काही वेळ फक्त मला एकटीलाच बसू दे. देवांशला पाहताच तनयाने तिथून काढता पाय घेतला. भैया, दोन चहा. देवांश टेबलवर जाऊन बसला. देवांशचा आवाज ऐकताच जिज्ञासाने वर मान केली. पहिली गोष्ट, मी पोलीस आहे, त्यामुळे रडणारी बायको तर मला मुळीच नको. दुसरी गोष्ट, मला दोन्ही वेळ घरचेच जेवण लागते, त्यामुळे कधीही माझ्यासाठी डब्बा बनवावा लागेल. तिसरी गोष्ट, मला माझी बायको साडीतच पाहायला आवडेल. चौथी गोष्ट, माझ्या आईबाबांचं कधीही मन दुखवायचं नाही. पाचवी गोष्ट म्हणजे आयुष्यात देशसेवेला मी पहिलं स्थान दिलेलं आहे, नंतर कुटुंब. मान्य आहेत का तुला या गोष्टी? जिज्ञासाला आनंदाश्रूच्या गदारोळात काय बोलावं ते सुचत नव्हतं. जिज्ञासा लाजतही होती आणि गालातल्या गालात स्मितहास्यसुद्धा करत होती.
येतो मग रविवारी साखरपुड्याला. चहा पिऊन देवांश परतला. दोस्तांनो, कथा अतिशय हृदयस्पर्शी होती. शेवटपर्यंत तुम्ही ऐकल्याबद्दल धन्यवाद. एक कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता की ही कथा कशी होती. आपल्या चॅनलवरती रोज सुंदर सुंदर अशा कथा अपलोड होत असतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत या कथा नक्की ऐकू शकता. दोस्तांनो, मला प्लीज कमेंट करून सांगा की माझा आवाज क्लिअर येतोय की नाही आणि मराठी कथा तुम्हाला आवडतात का? मी तुमच्या मेसेजची वाट बघत आहे. नमस्कार दोस्तांनो, आपल्या Pragmic Marathi कथांच्या चॅनलमध्ये रोज सुंदर सुंदर अशा कौटुंबिक कथा ज्या तुम्ही तुमच्या परिवारासोबत ऐकू शकता अशा कथा रोज मी टाकत असते. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा प्रकारच्या कथा आवडतात. आजची कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. दोस्तांनो, एक कमेंट करून नक्की सांगा की माझा आवाज क्लिअर होता आणि आजची कथा कशी वाटली. एक कमेंट करा. Pragmic Marathi कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. दोस्तांनो, आज मी पी एस आय देवांशची अतिशय सुंदर अशी कथा सांगितली आहे. जर कथा तुम्ही ऐकली असेल, जरी नसेल ऐकली तरी तुम्ही हा लाईव्ह नंतरही चेक करू शकता आणि कथा ऐकू शकता. तसेच आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अशा सुंदर हृदयस्पर्शी कथा येत असतात. तर तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद दोस्तांनो. तर भेटूया पुन्हा उद्या रात्री एका नवीन सुंदर हृदयस्पर्शी अशा कथेसोबत. धन्यवाद. दोस्तांनो, लाईव्हचा आवाज क्लिअर आहे?